उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावरती उद्यापासून जमा होणार नुकसान भरपाईचे पैसे. अगदी 5 मिनिटापूर्वी मुख्यमंत्र्यांची या 7 जिल्ह्यांच्या पैसे वाटपावरती सही झालेली आहे. सोबतच जे काही 7 जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत त्यांना देखील मुख्यमंत्र्यांनी सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ या जिल्ह्यांचे पैसे त्या ठिकाणी वाटप करा. शेतकरी मित्र हो, गेल्या महिन्याभरामध्ये शेतपिकाचं मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी नुकसान झालं होतं आणि याचीच नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी हेक्टरी 70,000 रुपये आणि हेक्टरी 22,500 रुपये ही मदत 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये त्या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्यापासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. या पैसे मिळण्यासाठी नेमकं तुम्हाला काय करायचं आहे, नेमकं कोणतं एक काम करायचं आहे, जे एक काम केल्याच्या नंतर तुमच्या खात्यावरती अगदी पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती उद्यापासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे या संदर्भात सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, राज्यातील 23 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना जून ते सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीपोटी 648 कोटी रुपयांची मदत त्या ठिकाणी आता जाहीर करण्यात आलेली आहे आणि हीच मदत येत्या सोमवारी त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगर विभागामधून सर्वाधिक 346 कोटी रुपये मिळणार आहे, तर अमरावती विभागातील शेतकऱ्यांना 131 कोटी रुपये मंजूर झाले. पुढील काही दिवसामध्ये ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी आता जमा होणार आहे. बघा, आता राज्यातील 31 जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये पावसानं मोठ्या त्या ठिकाणी शेती पिकांचं नुकसान केलं होतं. त्यातही ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यामध्ये पिकांचं नुकसान जास्त झालं. पीक नुकसानीपोटी पंचनामे केल्यानंतर शेतकऱ्यांना मदत दिली जात आहे. सरकारनं 20 ऑक्टोबर रोजी GR काढत 24 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर केली आहे. आता या 24 जिल्ह्यामधील 6,12,000 शेतकऱ्यांच्या 6,56,000 हेक्टरवरील पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना 648 कोटी रुपये इतकी मदत त्या ठिकाणी. यासोबतच आपण जर का पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर विभागासाठी त्या ठिकाणी आता 346 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. मग यामध्ये त्या ठिकाणी बीड असेल, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड जिल्ह्यामध्ये 3,88,000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं. 3,58,000 शेतकऱ्यांसाठी जवळपास 346 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. तर लातूर जिल्ह्यातील 55,000 शेतकऱ्यांसाठी जवळपास 36 कोटी रुपये त्या ठिकाणी आता मंजूर करण्यात आलेले आहे. यापुढील जो काही विभाग आहे तो म्हणजे परभणी जिल्ह्यातील 39,000 शेतकऱ्यांना 49 कोटी 42 लाख रुपये, छत्रपती संभाजीनगरमध्ये 41,000 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 81 कोटी 62 लाख, जालना जिल्ह्यातील 65,000 शेतकऱ्यांना 64 कोटी 75 लाख, हिंगोली जिल्ह्यातील 18,000 शेतकऱ्यांना 11 कोटी 30 लाख आणि नांदेड जिल्ह्यातील 56,000 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 36 कोटी 22 लाख रुपये अशी मदत त्या ठिकाणी आता मिळणार आहे. बघा, आता अमरावती जिल्ह्या विभागासाठी 131 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. मग यामध्ये वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती, अकोला जिल्ह्यासाठी त्या ठिकाणी 1,07,000 शेतकऱ्यांसाठी 131 कोटी 56 लाख रुपयांची मदत त्या ठिकाणी आता मिळणार आहे. मग यामध्ये त्या ठिकाणी अमरावती जिल्ह्यात 5,000 शेतकऱ्यांसाठी 21 कोटी 29 लाख रुपये, यवतमाळमध्ये 37,000 शेतकऱ्यांसाठी 56 कोटी 11 लाख, त्यासोबतच बुलढाणामधील 35 लाख शेतकऱ्यांसाठी 24 कोटी 66 लाख रुपये आणि वाशिम जिल्ह्यातील 8,000 शेतकऱ्यांसाठी 6 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. यासोबत आपण जर का नाशिक जर का बघितलं तर नाशिक विभागात 59 कोटी रुपये, नाशिक विभागात म्हणजे अहिल्यानगर, जळगाव, नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 59 कोटी 36 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील 22,000 शेतकऱ्यांना 33 कोटी रुपये मिळणार आहेत. तर जळगाव जिल्ह्यातील 13,000 शेतकऱ्यांसाठी 14 कोटी 65 लाख रुपये मंजूर करण्यात आले. नाशिक जिल्ह्यातील 18,000 शेतकऱ्यांसाठी 11 कोटी 51 लाख रुपये सरकारने त्या ठिकाणी आता मंजूर केले आहे. नागपूर विभागामध्ये सुद्धा त्या ठिकाणी 7.5 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. मग यामध्ये त्या ठिकाणी नागपूर असेल, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली या जिल्ह्यांसाठी 7 कोटी 51 लाख रुपयांची मदत त्या ठिकाणी आता मंजूर करण्यात आली. नागपूर जिल्ह्यातील 1,000 शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 27 लाख रुपये मंजूर करण्यात आले. चंद्रपूर जिल्ह्यातील 2,500 शेतकऱ्यांसाठी 5 कोटी, तर वर्धा जिल्ह्यातील 300 शेतकऱ्यांना 21 लाख रुपये त्या ठिकाणी आता मिळणार. तर गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 22,000 शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी 71,000 रुपये त्या ठिकाणी आता मंजूर झाले आहेत. बघा, आता पुणे विभागासाठी सुद्धा 103 कोटी रुपये मंजूर झाले आहे. मग पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यात 85,000 शेतकऱ्यांसाठी 95 लाख रुपयांची मदत, तर सांगली जिल्ह्यातील 2,500 शेतकऱ्यांसाठी 8 कोटी रुपये. कोकणसाठी सुद्धा 2 लाख रुपयांची मदत. कोकणातील ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील पीक नुकसानीसाठी 2 लाख रुपयांची मदत आता मंजूर करण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्यातील एक शेतकऱ्यासाठी 9,000 रुपये मंजूर करण्यात आले आहे, तर पालघर जिल्ह्यातील 10 शेतकऱ्यांना 2 लाख रुपये एवढी मदत त्या ठिकाणी आता मिळणार आहे. आणि ही सगळी जी काय मदत आहे ती येत्या सोमवारी त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती त्या ठिकाणी DBT direct to benefit transfer या प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता टाकण्यात येणार आहे.